नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. फोटोग्राफर बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीने घाटंजी येथे नुकताच विदर्भस्तरीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये निवडक प्रतिभागींना पुरस्कृत करण्यात आले, तर विशेष प्रोत्साहन पुरस्कार यवतमाळ येथील मनोज कटक तलवारे यांना प्रदान करण्यात आला. सामाजिक जीवनातील उत्कृष्ट छायाचित्रकार म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार राजू तोडसाम, क्रांतिताई धोटे, मुख्याधिकारी राजू मोटेमार, डॉक्टर विष्णू कंडे, महेश पवार आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. विदर्भातील अनेक ठिकाणच्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला, तर प्रदर्शनीमधील छायाचित्र पाहून प्रेक्षक देखील भारावून गेले होते. यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस येथील हरिभक्तपरायण संत कवी श्री हरिभाऊ शिंदे विरचित श्री घृष्णेश्वर कुंकुमेश्वर महात्म्य 12वे jyotirling वेरूळ या ओवीबद्ध पोथीचे नुकतेच श्री घृष्णेश्वर jyotirling मंदिरा प्रांगणामध्ये प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी घृष्णेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री संजय जोशी, कार्यकारी विश्वस्त श्री चंद्रशेखर शेवाळे, विश्वस्त श्री रवींद्र पुराणिक, विश्वस्त श्री कुणाल दांडगे, विश्वस्त श्रीमती रेखाताई ठाकरे, व्यवस्थापक सुनील जोशी तसेच आकाश ठाकरे, अनमोल कुलकर्णी, ठाणेदार माहुरे आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. हरिभक्त परायण संत कवी श्री हरिभाऊ शिंदे यांचे यापूर्वीही अनेक ग्रंथ आणि महात्म्य आध्यात्मिक ग्रंथ प्रकाशित झालेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.